श्री गुरूचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी. अवतार झाले मानुषी भक्तजन तारवया. एक भक्ता नामधारका अंबरीषा कारणे विष्णू एका अंगीकारले. अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नाराचा देह सिंहाचे मुख वामनरूप झाला भिक्षुक झाला झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी दशरथकुळी जन्म प्रख्यात. अवतार श्री रघुराम राजा होऊनी मागती जन्म गवळिया घरी गुरे राखी वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्धिरूपी झाला आपण होऊनी कलंकी. अवतार जाणा तुरुंगारूढ काय आवडी भक्तजन रक्षणार्थ अवतारला श्री गुरुनाथ. सगरांकरणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता. तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वेदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी आपस्तंब शाखेसी नाम आपळ राज जाण त्याची भार्या नाम सुमिता. असे आचारे पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी अतिथी पूजा सगुणी करी निरंतर परियेसा वर्तता ऐसे. एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावास्येसी तया विप्राघरी. देखा न जोविता ब्राह्मण घरी दत्तात्रेया भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अतिगहनी. पतिव्रता धरुनी चरणी नमन करी मनोभावे. दत्तात्रेय म्हणती तैसी माग ओ माते जे वंशिसी जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकुनी स्वामींचे वचन विप्र वनिता करी चिंतन विनवितसे कर जोडून नाना परी स्तवोनिया. जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे अर्था पुरवावी ते देवराया. आता माते वर देसी वासना असे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपासिंधू देवराया. माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना अनाथतारका नारायण म्हणून चरणी लागली ऐकुनी तिचे करुणा वचन संतोषला त्रयमूर्ती आपण कर धरून आश्वासन माग जननी म्हणतसे तव बोली ती पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता जननी नाम जे मज ठेविता. करा निर्धार येची बोला मज पुत्र झाले बहुत नव्हती स्थिर जीवित जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुष जगद्वत देवदृश्या तुम्हा सारिका दातारा. ऐकुनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्याकारण दीक्षार्थ भक्तजनासी तापसी म्हणे तेसी पुत्र होईल परियसी उद्धरील तुझ्या वंशासी ख्यातिवंत कलियुगी असावी तुझी तुम्ही त्याचिया बोली एरवी नर आहे तुम्हाजवळी ज्ञानमार्गी अर्तुबोळी तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगोनी तापसी अदृश्य झाला. परियसी विस्मय करीतसे मानसी विप्र वनिता तयेवेळी विस्मय करुनी घरात पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्ष निर्भर होत म्हणती होईल दत्तात्रेय. माध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रय येताती तयेवेळी विमुख न होता तै काळी भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. ऐकुनी सतीचे बोला विप्रमणी मनी संतोषला म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे झाले तृप्त करुनी कर्म पितरांचे नामी समर्पावे विष्णुसी आम्ही साक्षात्कारे आपण येऊनी भिक्षा केली आम्हा घरी कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार. ऐसे 9 मास क्रम होनी प्रसूत जाहली. शुभदिनी विप्रे स्नान करुनी केले जातकर्म तैवेळी मिळवोनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती. तयेवेळी म्हणती तपस्वी होईल बळी दीक्षा करता जगद्गुरु श्रीपाद. म्हणोनिया कारणे नाम ठेविले तया ब्रह्माने अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया वर्तत असा त्याचे घरी त्याचे घरी झाला 7 संवत्सरी मुंजी बंधन ते अवसरी करता झाला द्वितोषी जोतम बांधिता मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी करिता झाला तयेवेळी. ऐकुनी समस्त नगर लोक विस्मय करती सकळीक. होईल अवतार कारणीक म्हणूनी बोलती आपणांत. आचार व्यवहार प्रायश्चित समस्तांसी आपण बोलत. वेदांतभाष्य वेदार्थ सांगता झाला द्विज वरांसी. वर्तता ऐसे परियेसी झाला संवत्सर षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधार विचार करती पुत्रासवे. बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन कराल विवाह माझा तुम्ही. सांगो एका विचार आम्ही वैराग्य स्त्री संगे असेन मी काम्य आमचे तेजवेळी. ते स्त्रियेवाचुनी अनेक नारी समस्त जाणा मातेसरी जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तयेवेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रियेवाचुनी नारी हा बोल धारा निर्धारी. श्रीवल्लभ नाम माझे श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रिमूर्ती केले. पितयाते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकुनी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन भिक्षुके सांगितले जी खूण सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तपासी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता निश्चय करुनी आपुले मनी. पुत्रासी म्हणती जनक जननी होतो आशाबद्ध होऊनी प्रतिपाळीसी म्हणूनिय. ऐसे मनी व्याकुळीत डोळा निघती अश्रुपात माता पडली मूर्छागत. पुत्र स्नेह हे करुनिया देखुनी मातेचे दुःख संबोखितसे. परम पुरुष उठवूनी आपल्या करकमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वांछिसी ते देईन आता. दृढ करुनिया चित्ता रहा सुखे नांदत. बारे तुजकरिता आपण दुःख विसरले संपूर्ण रक्षिसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करीसी म्हणूनी. पुत्र असती आपणा दोन पाय पांगुळ अक्षहीन त्यांते पोसावे आता कवणे आमुते कोण रक्षील. ऐकुनी जननीचे वचन अवलोकितसे अमृत नयने. पुत्र जाहले दोघे सगुण आली दृष्टी चरणादिक वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती. तक्षण दोघे येऊनी लागती चरणा कृतार्थ झालो म्हणूनिया आश्वासून तैवेळी दिधला वर तत्काळी. पुत्रपौत्रादी नांदाल प्रबळी श्रियायुक्त सनातन सेवा कराल जनकजननी पावाल सुख महाज्ञानी. इह सौख्य पावुनी व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलुनी तैसी संबोधितसे मातेसी पाहुनी दोघा पुत्रांसी राहता सौख्य पावाल पुत्र दोघे शतायुषी. निर्धार धरी मानसी कन्यापुत्र होईल त्यांसी पौत्र पुत्र पाहाल नयनी अखंड लक्ष्मी यांचे घरी. यांचे वंश पारंपारी कीर्तिवंत सचराचरी संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञा न करता निरोप द्यावा आवो माता. जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यांसी अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी कशी गुप्तरूपे होता तेथे निघाला तेथुनी बदरीवना भेटी घेऊनी. नारायण अवतार असे आपणा कार्याकरण मनुष्यदेही दीक्षा करावया साधुजना तीर्थ हिंडवतसे. आपण मनोवेगे मार्गक्रमण आले तीर्थ गोकर्णासी. ऐकुनी सिद्धाचे वचन विनवी नामधारक आपण ते परियेसा. श्री ते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपाद अवतारकथन नाम पंचोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव.